Shweta, good morning.
Good morning.
कुठे चालले तू?
ऑफिसला.
कुठे?
ऑफिसला.
कसं वाटतंय?
मन नाही करत आहे, पण ठरवलं की चला जरा जाऊन येऊ.
9 महिन्यांनी पहिल्यांदा तू राजवीरला एकटं ठेवणार आहेस.
मी त्याला एकटं ठेवून आणि मी जवळजवळ 1 वर्ष आणि 2 महिन्यांनी ऑफिसला जाते.
Okay, all the best.
चला बाय.
ए, मी माझं काय स्टँड आहे, थांबायचं जाऊ?
नाही, थांबायचं कशाला, जा तुम्ही.
जाऊ.
तुम्हाला काळजी बघते आता कसं काय.
राजवीरला काय सांगू उठला तर?
आई भूर गेली सांग. येते मी लवकरात लवकर.
हा,
बघा त्याला मी आता.
रडू नको. हा,
मला आठवण येईल त्याची. त्याचे वाईप्स घ्यायचे तेवढे घेऊन जा.
लिटलचे ना, लिटलचे वाईफ.
हा, चला बाय.
बाय श्वेता, बाय. ओके, तर हे आहे माइंड स्पेस. यामध्ये समोर जे दिसतंय ते एक्सेंचर कंपनी आहे आणि तिथे ही लाडू काम करते. बिचारी काळजावर दगड ठेवून गेली. <laughs> पहिल्यांदा असं राजवीरला एकटे ठेवून गेली. Okay, bye bye. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत आहे. आता जो व्लॉग बघताय तो श्वेताच्या वर्ग मैत्रिणीच्या डोहाळे जेवणाचा आहे आणि आता श्वेता गेली जस्ट ऑफिसला. मी तिला सोडून आलोय आणि आता मी परत चाललोय पटापट राजवीरकडे, कारण तो उठला तर मग आम्ही दोघे पण नाही दिसलो तर हैराण करून सोडेल सगळ्यांना. सो जायला पाहिजे. खूप इंटरेस्टिंग आहे यार हे सगळं. असं वाटलं होतं असं पण एक दिवस येईल की श्वेता ऑफिसला जाईल आणि मला 2 तासासाठी राजवीरला बघायचं आहे. लहान आहे म्हणून एकदा की जरा जरा तो चालायला वगैरे लागला ए बाबा हळू, की नंतर काय वाटणार नाही तेवढं. ठीक आहे, आता जातोय घरी. तुम्ही डोहाळे जेवणाचा थोडासा शूट केलाय मी, तेवढं बघून घ्या आणि मग पुढचं अजून काय काय असत तर मी दाखवेन तुमका. आता मी घरी पोहोचतो. त्यांना पोच सांग, पोच सांग ना त्यांना. ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार.
अनिकेत, मला व्हिडिओवालाच पाहिजे होता. लवकर ये. टाकी माहिती पाठीमागे.
बाई, फ्री मध्ये काम करणं बंद केलंय मी,
टाकू का माहिती? इकडे ये. अरे बसू ना आपण रात्री, तू काय टेन्शन घेतो.
असं म्हणते.
माझं काम होऊन जाणार.
हा, छान दिसतेस.
उद्या रविवार आहे.
सॉरी सॉरी.
ही मोठी बॅग आणली आता. मला तीच द्या. ही बॅग घे. म्हणजे फळं एकत्र टाक, नारळ एकत्र टाक.
काकू, थोडे मागे व्हा.
त्यांचे होऊ दे. मी दिली माझी, ती नंतर मग तीच घे.
बरोबर.
तुझी आहे ते.
हा. श्वेता. ऐ श्वेता.
काय नाव घेते?
हे पहिलं नाव घे, नाव.
घे, नाव घे, चल.
मेथीत मेथी.
आम्हाला पास आला आता ते सगळ्यांना.
मोठ्याने बोल.
मोठ्याने बोल.
मोठ्याने, हिचा आवाज मोठा आहे, तू काळजी करू नको. चालू आहे ना व्हिडिओ?
चाफ्याच्या झाडाला नागिनीचा वेढा, निलेश रावांसोबत शोधते बर्फी की पेढा.
वा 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 वा.
आता भाऊजी.
बाजी बाजी.
कशाला व्हिडिओ काढ ना. आणि मग फोटो काढ. हात ठेव पहिला, हात ठेव.
पहिले हात ठेवा. हा, इकडे बघायचा.
हे उजवाच पकड.
स्माईल. Wait wait.
काय वाटतं, काय असेल सोनी?
आय कॉन्टॅक्ट दोघांनी बघायचं.
बर्फी.
खास पालीवरनं माणसं आलीत सांभाळायला राजवीरला. पणजी पंजोबा. राजवीर, राजवीर, ए राजवीर बाबा, अरे नको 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 नको. 1 2 साडे माडे 3. तर मंडळी 2 तास झालेत आणि मी श्वेताला आणायला चाललोय. आणि ही आपल्याकडे गाडी आहे ती एक तुषार म्हणून मित्र आहे खारेगाव मधला, त्याची आहे. सो thank you बाबा, तुझ्यामुळे हे शक्य झालं. आणि 2 तास तरी रडला नाही राजवीर, thank God. आता पटापट हिला घेऊन घरी जातो आणि त्याला त्याची आई दाखवतो. अरे कधी यायची माझी लाडू? आज लय ऊन आहे बाबा. या रस्त्यात तर बघावं तेव्हा नुसती गाडी यांची वर्दळ. ये बाबा ये बाय, काळो होईन मी. अर्धा तास उशिरा आलीस तू, अर्धा तास.
रडतोय, चला पटकन, मम्मीचा फोन आलेला.
तर मंडळी दुपारी राजवीरने रडून रडून धुमाकूळ घातला आणि त्यानंतर आम्ही जेवलो आणि सगळे झोपलो, आराम केलाय. आणि आता ठाण्यातल्या कारवान मेनूमध्ये आलोय. सो इथे श्वेता आणि मी दरवेळी म्हणजे गावावरून आलो की एकदा तरी इथे येऊन खाऊन जातो. 800 रुपयात अनलिमिटेड व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं तुम्हाला. स्टार्टरपासून मेन कोर्सपर्यंत सगळं असतं. सो तुम्हाला जर यायचं असेल तर लुईसवाडी सांगायचं ठाण्यामध्ये वेस्टला. आणि सॅटर्डे संडे थोडं हाय असतं, बाकी वीक डेजला तुम्हाला 800 850च्या रेटमध्ये मिळून जातं पर पर्सन. 3 तास अनलिमिटेड तुम्ही खाऊ शकता. लिफ्ट आली तर आम्ही काय काय खाणार ते दाखवतो तुम्हाला. आणि मग
आम्हाला बाकीच्यांना करून काही घ्यायचं आहे.
नाही ना, भेटले ना लय शिवा पडतील.
पाडव तू सगळं पाडव.
हा.
व्हेज यहाँ पे
व्हेजवाल्यांच्या प्लेटी पण वेगळ्या आहेत काय श्वेता, जाईसारख्या?
Green green.
अच्छा, असं पण असतं इथे. हे नॉनव्हेज. बाबा तुझं काय सांगू, व्हेज नॉनव्हेज? हो बघतोय कसा. भट्टी आली, भट्टी आली. व्हेजवाल्यांना पहिला मान देतात का इथे? हो भाई, माझं फेवरेट. ओके, तर इथे आली आहे पाणीपुरी. छान असते ना?
ओ
कसं होतं ते?
काय म्हणायला मी पण विसरले.
काजूल पोटॅटो, काजूल.
काजू पोटॅटो. याला काय म्हणतात?
चिली
हे वर आहे ते कलिंगड आहे ना, ते मला पाहिजे.
चिली गोवा.
ते असू दे, पण ते कलिंगड मला पाहिजे म्हटलं. बाबा चला, आता ही कोळंबी आणि चिकन संपवत आहे, बाकी हळूहळू हे सगळं संपवत आहे. मेन कोर्सला गेल्यानंतर मग मेन कोर्स दाखवतो. इथे पास्ता पण आलाय. अरे बिता पास्ता. तर मेन कोर्स मध्ये मी बऱ्यापैकी मटन वड वड वडलंय. श्वेताने ते व्हेज ओढलंय, पण तिचं व्हेज काय आज काय खास नव्हतं. हा उचल. आणि म्हणावी तशी काय आज गर्दी नव्हती, कारण वीक डे आहे, सोमवारच आहे, सो जास्त असं काही क्राऊड नव्हता. मजा आली जरा निवांत वेळ गावला गप्पा मारायला. ही बेस्ट फ्रेंड आहे श्वेताची, अश्विनी नाव आहे हिचं.
हे हे
ही पुण्याला असते. आणि आम्ही राईस खाल्ल्यावर कसं करतो बघा.
हेच बोलायचं ना?
हा
कसं केलं? कसं?
<laughs> ओके, तर आज 27 तारीख आहे. राजवीरला 9 महिने पूर्ण झाले. सो 9 महिन्याचं सेलिब्रेशन थोडक्यात. Happy birthday baby.
आले आले आले. कसे करतो राजवीर, कसे करतो?
राजवीर कसं करतो, कसं करतो, कसे करतो?
ए राजवीर, कसं करतो? कसं आहे, कसं आहे, कसं आहे? तर मुद्दाम नाही करणार राजवीर.
जा रे घरी.
हा, केलं केलं केलं. कसं कसं कसं
नाही, ते दाखवायचं नाही.
बघू कसं करतो, दाखव ना.
कसे करतो राजवीर?
असं ना, इकडे बघूनच करायचंय आम्हाला ते.
बरं चला, आता आम्ही निघतोय घरी. आशू माऊ, thank you आल्याबद्दल. चलो, thank you. Okay, तर परीने जी बाबा गाडी वापरलेली ती आता राजवीर वापरणार आहे. दादा ती खास इथे गजानन वडापावच्या इथे घेऊन आलाय. माझं काम होतं म्हणून आलो. बाकी काय, दोघांची गेलेली आपल्या दादा. Thank you. ए तुला ती पाकिटांची गोणी सोडायला यायचं स्टेशनला शुक्रवारी. आणि परत पीठ आहे. भवी, ते चालण्यासाठी असतं रे.
दिलंय तुला ते.
ये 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 ये, इकडे ये, इकडे ये, ये ये, लवकर ये.
दोन पडले मग शांत. आता बसवलं म्हणजे त्याला चालायला.
त्याला असं थोडं खेचा ना काय.
हवा, ये ये ये, हे बघ, हे बघ. नाही, त्याचे पाय. ये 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 ये.
त्याला बसायला खुर्ची मिळाली, तो टेकलाय. सोनं, ताट बस ना जरा, ताट ताट उभा राहा जरा.
इधर भी रिपेअरिंग चालू हो गया.
ते वाजत आहे, बंद झालंय.